केवलाई फाउंडेशन तर्फे गरजूंना कपडे वाटप. केवलाई फाउंडेशन पाचोरा ज्ञान विज्ञान पर्यावरण सह समाज प्रबोधन करणारी संस्था असून या संस्थेतर्फे एक जून रोजी संस्थेचे अध्यक्ष अबसले पाटील, आमचे मार्गदर्शक पत्रकार मनोहर लोणे साहेब, सुभाष भाऊ पाटील, संजय भाऊ पाटील तसेच संस्थेचे मित्र व पदाधिकारी यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून फुलगाव जवळील उड्डाणपुलाखाली वास्तव्यास असलेले मजूर गरीब व गरजूंना कपडे वाटप, चपला, बूट वाटप तसेच लहान मुलांना बिस्किट पुडे वाटप करण्यात आले आहे. या प्रसंगी केवलाई परिवाराचे अशोक पाटील, विकास पाटील, योगेश पाटील, नितीन देशमुख, सागर पाटील, भार्गव पाटील, हिमांशी आदी उपस्थित होते. संस्थेतर्फे अशोक पाटील यांनी मार्गदर्शन केले व नितीन देशमुख यांनी आभार मानले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.
खड़ी करवा हाँ हाँ रखी रखी दीदी दे।